नमस्कार मित्रांनो, Marathi Krushidoot या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भात पीक सल्ला आणि त्यामध्ये आपण भातावरील किड व रोग यांचे नियंत्रण याची माहिती घेणार आहोत. भात हे आपल्या भारत देशातील एक प्रमुख अन्नधान्य पीक असून बहुतेक सर्व राज्यांमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये भात लावला जातो. शेतकऱ्यांना भात पिकात अनेक कीड तसेच रोगांचा सामना करावा लागतो. कीड आणि रोगांवर वेळेवरच योग्य उपाय केले तर पीक चांगले येते, त्यामुळे उत्पादनात वाढ तर होतेच, परंतु खर्च सुद्धा कमी होतो. भात पिकावर सर्वसाधारणपणे खोडकिडा, पोंग्यातील माशी, पाने गुंडाळणारी अळी आणि तुडतुडे यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो. या किडींच्या प्रादुर्भावाने भात पिकाच्या वाढीवर विपरीत परिणाम होऊन उत्पादनामध्ये लक्षणीय घट होते. खोडकिडा, पोंग्यातील माशी आणि तुडतुडे या तिन्ही किडींच्या नियंत्रणासाठी आपण कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार हे कीटकनाशक पंचवीस किलो प्रति हेक्टरी वापरावे किंवा फिप्रोनिल शून्य पॉईंट तीन टक्के दाणेदार हे कीटकनाशक सोळा पॉईंट सात किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात द्यावे. या दोन्ही कीटकनाशकांपैकी आपण एक पर्यायाचा वापर करावा. खोडकिडा व पाने गुंडाळणारी अळी यांच्या नियंत्रणासाठी कार्ट्रॅप हायड्रोक्लोराईड चार टक्के दाणेदार हे कीटकनाशक एकवीस पॉईंट आठ किलो प्रति हेक्टरी वापरू शकता किंवा क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल शून्य पॉईंट चार टक्के दाणेदार हे कीटकनाशक दहा किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात देऊ शकता. या दोन कीटकनाशकांपैकी आपण एका औषधाचा पर्याय स्वीकारू शकतो. भात पिकामध्ये जर फवारणी करायची असेल तर मग आपण बायफेन्थ्रिन दहा ई सी हे कीटकनाशक दहा मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारू शकतो. अझॅडिरेक्टिन शून्य पॉईंट पंधरा टक्के ई सी हे तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामधून फवारणी करावी किंवा कार्बोसल्फॉन पंचवीस ई सी हे कीटकनाशक सोळा मिली प्रति दहा लिटर पाण्यामधून फवारणी करावी. तसेच तुम्ही कार्ट्रॅप हायड्रोक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी या कीटकनाशकाची फवारणी सुद्धा करू शकता. ही फवारणी आपण वीस ग्राम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये करू शकतो. वरील नमूद केलेल्या कोणत्याही चार कीटकनाशकांपैकी आपण एका औषधाची फवारणी करू शकता. कीड नियंत्रणानंतर आता आपण पाहूया भातातील रोग नियंत्रणाबाबत. भात पिकावर पर्णकोश करपा, कडा करपा, बुरशीजन्य करपा आणि पानांवरील ठिपके असे विविध रोग आढळून येतात. या रोगांमुळे पिकाची वाढ खुंटते तसेच दाणे भरण्याचे प्रमाण सुद्धा कमी होते. परिणामी धान्याची गुणवत्ता खालावते आणि उत्पादनामध्ये मोठी घट येते. या विविध रोगांसाठी आपण पुढील प्रमाणे उपाययोजना करू शकतो. हेक्सॅकोनॅझॉल चार टक्के अधिक झायनेब अडुसष्ट टक्के डब्ल्यू पी हे औषध आपण वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामधून फवारणी करू शकता. हे औषध सर्व प्रकारच्या करपा व पानांवरील ठिपके यावर प्रभावी आहे. पर्णकोश करपा व बुरशीजन्य करपा या रोगांच्या नियंत्रणासाठी टेब्युकोनॅझॉल पन्नास टक्के अधिक ट्रिफ्लॉक्स्ट्रोबिन पंचवीस टक्के हे संयुक्त बुरशीनाशक चार ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामधून फवारणी करावे. हे औषध विशेषतः पर्णकोश करपा व बुरशीजन्य करपा या रोगांच्या नियंत्रणासाठी प्रभावी ठरते. आणि नंतर आहे कार्बनडॅन्झिम बारा टक्के अधिक मॅन्कोझेब त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी हे संयुक्त बुरशीनाशक पंधरा ग्राम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारणी करावे. हे औषध बुरशीजन्य करपा या रोगावर प्रभावशाली आहे. कडा करपा रोग म्हणजेच जीवाणूजन्य करपा या रोगाच्या नियंत्रणासाठी कॉपर हायड्रॉक्साईड त्रेपन्न पॉईंट आठ टक्के विद्राव्य भुकटी ही वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये या बुरशीनाशकाची गरजेनुसार फवारणी करावी. पिकामध्ये कीड किंवा रोग आढळून आल्यास लगेचच उपाययोजना करणे सोयीस्कर ठरेल. त्याचप्रमाणे कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाच्या फवारणीसाठी औषधेही शिफारशीप्रमाणे द्यावीत. तसेच औषधे आणि पाणी यांची योग्य मात्रा घेणे, जेणेकरून कीड आणि रोगाचे योग्य नियंत्रण होईल. त्यामुळे भाताचे उत्पादन व गुणवत्ता वाढेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि Marathi Krushidoot या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.